नमस्कार, Achiever Medical Counselling Centre मी सूर्यकांत शेवाळे तुमचं स्वागत करीत आहे. CET सेलनं त्या ठिकाणी 6 सप्टेंबरला जी काही मेरिट लिस्ट आहे रजिस्टर कॅन्डिडेटची 15% ऑल इंडिया कोटासाठीची, ती पब्लिश करणं अपेक्षित होती. मात्र त्या ठिकाणी CET सेलकडून डिले करण्यात आलेला होता आणि ही लिस्ट त्या ठिकाणी नुकतीच आज 8 सप्टेंबर या दिवशी पब्लिश करण्यात आलेली आहे CET सेलमार्फत. तर या ठिकाणी या लिस्टमध्ये तुम्ही बघू शकता, विद्यार्थ्याचं नाव दिलेलं आहे, विद्यार्थ्याचा सिरियल नंबर दिलेला आहे, त्याच्यानंतर विद्यार्थ्याचा ऑल इंडिया रँक आहे, रोल नंबर आहे, जेंडर, त्याच्यानंतर कॅटेगरी PWD, त्याच्यानंतर रिमार्कसुद्धा त्या ठिकाणी दिलेला आहे. तर विद्यार्थ्यांनी आपल्या सिरियल नंबर म्हणजे जो काही तुमचा रँक आहे, गुणवत्ता जो काही क्रम आहे, त्याबरोबरच तुमच्या नावासमोर त्या ठिकाणी काही रिमार्क आलेला आहे का ते बघणं खूप गरजेचं आहे. कारण बरेचसे विद्यार्थी असे आहे फक्त रँक बघतात आणि त्यांच्या नावासमोरचा रिमार्कच बघत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या नावासमोर काही रिमार्क आहे का ते सुद्धा तुम्ही बघायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता की हा जो काही फर्स्ट रँक असणारा विद्यार्थी आहे ज्याचा ऑल इंडिया रँक हा 98,000 पर्यंत आहे, या विद्यार्थ्यांना सुद्धा ऑल इंडिया कोटाचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. खास म्हणलं तर या विद्यार्थ्याला त्या ठिकाणी गव्हर्नमेंट BMS college सुद्धा त्या ठिकाणी भेटेल, परंतु तरी सुद्धा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर आता हा जो काही फर्स्ट विद्यार्थी आहे ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं तर त्याचा ऑल इंडिया रँक आहे 98,227. तर या ऑल इंडिया रँकवर स्कोअर किती आहे तर जवळपास 465 पर्यंत स्कोअर त्या ठिकाणी या ऑल इंडिया रँकवर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या लिस्टमध्ये तुम्ही काय करायचं आहे तर तुमचा रँक तुम्हाला बघायचा आहे, तुमचा रँक किती आहे. ओके, रँक खूप त्या ठिकाणी इम्पॉर्टंट आहे. जर तुमचा रँक चांगला असेल तर नंबर लागण्याची शक्यता चांगला आहे. आता बरेचसे विद्यार्थी आहे म्हणतात सर आम्हाला पुण्याचं कॉलेज त्या ठिकाणी पाहिजे, सुमताबाई शाह पुणे पाहिजे किंवा छत्रपती संभाजीनगरचे जे काही CSMSS college आहे हे कॉलेज आम्हाला पाहिजे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया जो काही सिरियल नंबर आहे हा त्या ठिकाणी 15 पर्यंत असेल तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी सुमताबाई शहाला 100% लागणार आहे. ओके, त्याच्यानंतर ज्याही विद्यार्थ्यांचा समजा 50 पर्यंत असेल किंवा वेळ आला तर 80 पर्यंत सुद्धा जर तुमचा रँक त्या ठिकाणी असेल तर असे विद्यार्थी छत्रपती शाहू जे काही कॉलेज आहे छत्रपती संभाजीनगर येथील तर त्या कॉलेजला त्या ठिकाणी लागू शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तुमचा रँक त्या ठिकाणी चेक करायचा आहे. आता बरेचसे विद्यार्थी म्हणतील सर आमचा नंबर त्या ठिकाणी 15% ऑल इंडिया कोटामार्फत लागेल का, तर किती कट ऑफ जाऊ शकतो? तर विद्यार्थी मित्रांनो, कट ऑफ किती जाऊ शकतो त्यासाठी आपण एक PDF या ठिकाणी बघूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, 2024 मध्ये किती रँकवर कोणतं कॉलेज भेटलेलं आहे, म्हणजे रँक म्हणजे काय तर सिरियल नंबर. 15% ऑल इंडिया कोटा ही जी काही मेरिट लिस्ट आलेली आहे, रजिस्टर कॅन्डिडेटची लिस्ट आलेली आहे, या लिस्टमध्ये जो काही सिरियल नंबर आहे त्या सिरियल नंबरला तुम्हाला काय म्हणायचं, तुमचा रँक. तर किती रँकवर कोणतं कॉलेज भेटलेलं आहे 2024 मध्ये, तर ही माहिती या PDF मध्ये आहे.
फर्स्ट जर आपण कॉलेज बघितलं, 3111 कोड असणारं सुमताबाई शहा आयुर्वेद कॉलेज, हडपसर, पुणे, 16 रँकवर त्या ठिकाणी हे कॉलेज भेटलेलं होतं. पुणेमधील हे कॉलेज आहे. डिस्टन्स सुद्धा आपण या लिस्टमध्ये त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना देण्यात आलेला आहे पेड ग्रुपवर. तर establishment 1990, type semi government college आहे. महाराष्ट्रात काही मायनॉरिटीचे सुद्धा त्या ठिकाणी कॉलेज आहे. आता या कॉलेजचं फी स्ट्रक्चर जे आहे हे 2025साठी अवेलेबल नाही आहे. ज्यावेळेस अवेलेबल होईल त्यावेळेस त्या ठिकाणी ॲड करण्यात येईल. त्याच्यानंतर सेकंड कॉलेज जर बघितलं, PDA Ayurveda college Pune, तर 21 या रँकवर त्या ठिकाणी हे कॉलेज भेटलेलं होतं 2024मध्ये. आता ज्याही विद्यार्थ्याला 21 पेक्षा कमी जर त्याचा रँक असेल तर अशा विद्यार्थ्याला 2025मध्ये हे कॉलेज भेटण्याची शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता सिरियल नंबर, त्याच्यानंतर कोड, कॉलेज नेम, किती sml पर्यंत कॉलेज भेटू शकतं. आता हा sml किंवा हा जो काही रँक आहे कुठून घेतलेला आहे, तर मागच्या वर्षी ज्या रँकवर, ज्या सिरियल नंबरवर विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं होतं तो हा रँक आहे. त्याच्यानंतर कोणत्या जिल्ह्यात कॉलेज आहे, डिस्टन्स किती आहे जिल्ह्यापासूनचं, हे सुद्धा या लिस्टमध्ये दिलेलं आहे. त्या कॉलेजचं इस्टॅब्लिशमेंट काय आहे, टाईप काय आहे, गव्हर्नमेंट आहे की सेमी गव्हर्नमेंट की मायनॉरिटी कॉलेज आहे. आता 15% ऑल इंडिया कोटा म्हणलं तर सर्व कॉलेजेस त्या ठिकाणी प्रायव्हेट कॉलेजेस म्हणजे सेमी गव्हर्नमेंट कॉलेज आणि मायनॉरिटी कॉलेज या ठिकाणी भाग घेत असतात. त्याच्यानंतर कॉलेजचं ओपन कॅटेगरीसाठीची फीस किती आहे, कारण महाराष्ट्र राज्यातील मॅक्झिमम कॉलेज सर्व कॅटेगरीकडून त्या ठिकाणी स्टेट कोटामधून सुद्धा ओपन कॅटेगरीची फीस त्या ठिकाणी भरून घेत असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, एकदम डिटेल माहिती आहे. ज्याही विद्यार्थ्याला हा PDF पाहिजे असेल अशा विद्यार्थ्यांसाठी 500 फीस त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली होती. परंतु बरेचसे असे काही विद्यार्थी आहेत, सर फीस कमी करा ना, तर अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त आपण आजच्या दिवसासाठी ऑफर ठेवत आहोत आणि 300मध्ये हा PDF तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. ज्याही विद्यार्थ्यांना हा PDF त्या ठिकाणी पाहिजे असेल अशा विद्यार्थ्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे. फक्त 300मध्ये हा PDF त्या ठिकाणी भेटेल. या PDF मधून तुम्हाला लक्षात येईल की माझ्या रँकवर मला कोणते कॉलेजेस भेटू शकतात. आता विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही डाटा आहे हा 2024चा आहे. 2025मध्ये 100% हुबेहूब याच रँकवर कॉलेज भेटेल असं नाही आहे, थोडाफार चेंज होऊ शकतो. आता या ठिकाणी जर बघितलं आपण दुसरं जर एखादं कॉलेज बघितलं, आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता धनेश्वरी आयुर्वेद मेडिकल कॉलेज जे की छत्रपती संभाजीनगर येथील कॉलेज आहे, 748 या रँकवर कॉलेज भेटलेलं होतं. होऊ शकतं यावर्षी 700 रँकवर भेटू शकतं किंवा होऊ शकतं या कॉलेजचा जर कट ऑफ कमी गेला तर 800 sml रँकवर सुद्धा हे कॉलेज त्या ठिकाणी भेटू शकतं. तर विद्यार्थी मित्रांनो, म्हणजे 100% तोच त्याच रँकवर त्या ठिकाणी कॉलेज भेटेल असं नाही आहे, परंतु एक अंदाज तुम्ही त्या ठिकाणी लावू शकतात की माझ्या sml जो काही रँक आहे, माझ्या रँकच्या आसपास कोणते कॉलेजेस मला भेटू शकतात, हे अंदाज तुम्ही त्या ठिकाणी लावू शकतात. ज्याही विद्यार्थ्यांना हा PDF पाहिजे असेल अशा विद्यार्थ्यांसाठी फक्त आजच्या दिवसासाठी 300 एवढी फीस ठेवण्यात आलेली आहे. ओके, तर सर्व डिटेल माहिती या ठिकाणी दिलेली आहे, कॉलेज फी स्ट्रक्चर वगैरे सर्व माहिती या ठिकाणी आहे. तर ज्याही विद्यार्थ्यांना PDF पाहिजे असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे. त्याचप्रमाणे हा जो काही PDF आहे हा त्या ठिकाणी पेड व्हॉट्सअप ग्रुपवर टाकण्यात येणार आहे. ज्याही विद्यार्थ्यांनी आमच्याकडे फक्त ग्रुप जॉईन केलेला आहे त्या विद्यार्थ्यांना सुद्धा हा PDF फ्रीमध्ये त्या ठिकाणी भेटणार आहे. आता बरेचसे विद्यार्थी म्हणत आहे, सर आम्हाला बऱ्यापैकी काउन्सिलिंगची माहिती आहे, परंतु आम्हाला एक सपोर्ट म्हणून त्या ठिकाणी गायडन्स पाहिजे, तर असे विद्यार्थी आमचा पेड ग्रुप जॉईन करू शकता. पेड ग्रुपची फक्त 999 एवढी फीस त्या ठिकाणी ठेवण्यात आलेली होती, परंतु आजच्या दिवसासाठी 749 एवढी फीस त्या ठिकाणी ठेवण्यात येत आहे. ज्या विद्यार्थ्यांना ग्रुप जॉईन करायचा असेल ते विद्यार्थी हा ग्रुप त्या ठिकाणी नक्की जॉईन करू शकता. या पेड ग्रुपमध्ये नवीन कॉलेज येणार आहेत का, कोणत्या लोकेशनला येऊ शकता, नवीन कॉलेजचा अपडेट, त्याच्यानंतर किती राऊंडमध्ये पार्टिसिपेट घेण्याची शक्यता आहे ही माहिती, त्याचप्रमाणे कॉलेजचं फी स्ट्रक्चर, सर्व कोर्सेसचं त्या ठिकाणी प्रेफरन्स लिस्ट, त्याचप्रमाणे सर्व राऊंडचे रूल्स, पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज कोणी जॉईन केलं पाहिजे किंवा पहिल्या राऊंडमध्ये जर कॉलेज जॉईन केलं तर तिसऱ्या राऊंडमध्ये जाता येईल का किंवा चौथ्या राऊंडमध्ये जाता येईल का. बरेचसे विद्यार्थी असे आहेत ज्यांचा बाउंड्रीवर स्कोर आहे BMS साठी, तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी पहिल्या राऊंडला कॉलेज जॉईन करून ठेवतात आणि त्यांचा त्यावेळेस अशा विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी कुठंतरी चौथ्या राऊंडला जाण्यामध्ये अडचण येते आणि त्यामुळं कुठेतरी त्यांना BMS भेटणार होतं, ते BMS न भेटता त्यांना BHMS course भेटतो. बरेचसे असे काही विद्यार्थी आहेत, जसे जसे राऊंड पुढे जातील तशा तशा त्यांना त्या त्यावेळेस अडचणी येणार आहेत. परंतु विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही हा ग्रुप जॉईन केला तर कुठल्याही प्रकारची अडचण तुम्हाला त्या ठिकाणी येणार नाही. हा ग्रुप जॉईन केल्यानंतर तुम्हाला मात्र तुमचे जे काही फॉर्म आहे ते त्या ठिकाणी स्वतः भरावे लागेल. संपूर्ण माहिती या ग्रुपवर आपण टाकत असतो. जी माहिती जी आपण ऑनलाईन ग्रुप जो आहे आपला, जे विद्यार्थी आमच्याकडे ऑनलाईन जॉईन आहेत, ज्यांनी फुल टाईम काउन्सिलिंग घेतलेले आहे, सर्व फॉर्म आपण स्वतः त्यांचे भरणार आहोत. जी माहिती त्या ग्रुपवर टाकली जाते आणि किंवा मग जे काही ऑफलाईन स्टुडंट आमच्याकडे जॉईन आहेत, जालना असेल किंवा मग पुणे सेंटरला, तर या ठिकाणी जे काही विद्यार्थी जॉईन आहेत त्या ग्रुपवर जी माहिती टाकली जाते तीच माहिती या ग्रुपवर सुद्धा टाकण्यात येते. असं काही नाही आहे की या ग्रुपवर थोडी वेगळी माहिती टाकण्यात येते, असं काही नाही आहे. सर्व ग्रुपवर सेम माहिती त्या ठिकाणी टाकण्यात येते. ज्याही विद्यार्थ्यांना हा ग्रुप जॉईन करायचा असेल अशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी 749 फक्त ही जी फीस आहे ही फक्त आजच्या दिवसासाठी ठेवण्यात येत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्याही विद्यार्थ्यांना आमचा ग्रुप जॉईन करायचा त्यांनी सुद्धा संपर्क करा आणि ज्या विद्यार्थ्यांना हा PDF पाहिजे असेल अशा विद्यार्थ्यांनी सुद्धा संपर्क करायचा आहे. त्याचप्रमाणे आता BMS साठीची जी काही चॉईस फिलिंग आहे ती चॉईस फिलिंग आजपासून त्या ठिकाणी BMS BHMS या कोर्ससाठी चालू झालेली आहे. आता जे काही विद्यार्थ्यांना आमच्याकडून प्रेफरन्स लिस्ट पाहिजे असेल अशा विद्यार्थ्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे. प्रेफरन्स लिस्टची फीस किती आहे, तर प्रेफरन्स लिस्टची जी काही फीस आहे ही त्या ठिकाणी 500 ठेवण्यात आलेली आहे. ज्याही विद्यार्थ्यांना आमच्याकडून प्रेफरन्स हवे असेल BMS BHMS या कोर्ससाठीचे अशा विद्यार्थ्यांना 500 रुपये पेमेंट करायचे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आमच्याशी संपर्क करायचा कसा, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला 9637002012 या नंबरवर तुम्हाला त्या ठिकाणी संपर्क करायचा आहे. ओके, 9637002012 या नंबरवर तुम्हाला त्या ठिकाणी संपर्क करायचा आहे. तुम्हाला BMS preference हवे असेल किंवा मग ग्रुप जॉईन करायचा असेल किंवा हा PDF त्या ठिकाणी पाहिजे असेल कॉलेज वाईज ऑल इंडिया कोटासाठीचा, ज्याची 300 फीस आहे, तर तुम्ही नक्कीच त्या ठिकाणी संपर्क करू शकता. आता नेक्स्ट क्वेश्चन असा की कट ऑफ किती जाऊ शकतो, तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता जवळपास 1700 sml पर्यंत यावर्षी कॉलेज भेटण्याची शक्यता आहे. ज्याही विद्यार्थ्यांचा रँक हा 1700पर्यंत असेल किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल तर अशा विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोटातून कॉलेज भेटण्याची शक्यता आहे. आता विद्यार्थी म्हणतील सर 1700 या रँकवर त्या ठिकाणी ऑल इंडिया रँक किती आहे, स्कोअर किती आहे, तर ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता 1700वर जो काही रँक आहे ऑल इंडिया रँक हा त्या ठिकाणी 5,10,441 आहे. तर या ऑल इंडिया रँकवर जर आपण स्कोअर बघितला तर 277 किंवा 278 एवढा स्कोअर या ऑल इंडिया रँकवर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण असं म्हणू शकतो की ऑल इंडियाचा जो काही कट ऑफ आहे हा 277 किंवा 78 पर्यंत येऊ शकतो. आता होऊ शकतं की कट ऑफमध्ये जर वाढ झाली किंवा बरेचसे असे काही विद्यार्थी आहेत ज्यांनी जास्तीत जास्त भाग घेतला ऑल इंडिया कोटामध्ये, तर अशा वेळेस होऊ शकतं ऑल इंडिया कोटाचा कट ऑफ वाढेल. तर कितीपर्यंत सेफ असू शकतो? तर ज्याही विद्यार्थ्यांना 282 प्लस स्कोअर असेल असे विद्यार्थी मला तरी वाटते की मग ऑल इंडिया कोटातून सेफ असेल, अशा विद्यार्थ्यांना ऑल इंडिया कोटातून त्या ठिकाणी कॉलेज भेटण्याची शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, BAMS साठीचा जो काही कट ऑफ आहे हा 282 प्लस त्या ठिकाणी सेफ राहू शकतो ऑल इंडिया कोटासाठीचा, याची विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. त्याचप्रमाणे आमची काही मदत हवी असेल किंवा काउन्सिलिंग जॉईन करायची असेल तर आमच्याशी संपर्क साधा. त्याचप्रमाणे BHMS वर सुद्धा व्हिडिओ आपण थोड्याच वेळात बनवणार आहोत, त्यामुळे BHMSच्या विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी चिंता करू नये. ओके, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.